नाव कीर्ती राऊत, नूतन कन्या प्रशाला या ठिकाणी मी सहशिक्षका म्हणून कार्यरत आहे. खरं म्हणजे मी या ठिकाणी जरी स्वतःचं मनोगत व्यक्त करत असेल तरी मी स्वतः एक कीर्ती राऊत म्हणून मनोगत व्यक्त करणार नाही, आपल्या सर्वांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपामध्येच मी या ठिकाणी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. खरं म्हणजे आपल्याला प्रशिक्षण देणाऱ्या आदरणीय सबनीस मॅडम आहेत, सूर्यवंशी सर आहेत, मगर सर आहेत, यांनी एकंदरीत पाच दिवसांमध्ये आपल्याला सुंदर पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन केले. अध्ययन निष्पत्तीबाबत आपण शाळेमध्ये कशा पद्धतीने प्रत्यक्ष कार्य करायला पाहिजे याचं सुंदर मार्गदर्शन या तिघांनी आपल्याला अतिशय सुंदर शब्दांमध्ये आणि वेगळ्या दृष्टिकोनातून करून दिलेलं आहे. खरं म्हणजे आपल्या या पुलामध्ये ज्येष्ठ शिक्षक श्रीयुत देवकते सर आज या ठिकाणी नाही आहेत, टाके सर या ठिकाणी आहेत. खरं म्हणजे यांची अनुभव किंवा यांचा आतापर्यंतची अध्ययन प्रक्रिया, अध्यापनाची प्रक्रिया ही खूप जास्त आहे. त्यांच्यासमोर मी या ठिकाणी मनोगत व्यक्त करणं म्हणजे मी खूप लहान आहे, परंतु माझ्या पद्धतीने मला ज्या ठिकाणी हे प्रशिक्षण वाटलं त्या पद्धतीने मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मनोगत व्यक्त करेन. खरं म्हणजे मला या ठिकाणी भविष्यवेधी शिक्षणाच्या बाबतीमध्ये सिक्स सी ची जी संकल्पना आहे ती मला अतिशय महत्त्वपूर्ण वाटली आणि त्यातील सर्वात शेवटचा जो घटक आहे तो म्हणजे करुणा, कॉम्पॅशन हा घटक खूप महत्त्वाचा वाटला. कारण आपण कितीही तंत्रज्ञानाच्या युगामध्ये जरी वावरत असो, कितीही तंत्रज्ञान आपण विद्यार्थ्यांना देणार असो, परंतु करुणा हा जो घटक आहे, जो प्रेमाशी संदर्भात आहे, जोपर्यंत आपण विद्यार्थ्यांशी प्रेममय वातावरणामध्ये कनेक्ट होणार नाही, याही पुढे जाऊन मला असं वाटतं की जोपर्यंत करुणा प्रेममय वातावरणात एखादं सॉफ्टवेअर किंवा ॲप येणार नाही तोपर्यंत आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत त्यांच्यापर्यंत जाऊन आणि त्यांच्या आवड आणि क्षमतांचा म्हणजे पाहूनच आपल्याला त्यांना या ठिकाणी शिक्षण देणं आवश्यक आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण ह्या अनेक बाबी शंभर टक्के विद्यार्थ्यांच्या शंभर टक्के क्षमता विकसित करणं या बाबी असो, भविष्यवेधी शिक्षणाच्या संदर्भामध्ये असो किंवा पिअर वर्किंग आहे, गटकार्य आहे किंवा विषय मित्राच्या मदतीने आपण ज्यावेळेस विद्यार्थ्यांना शिकवणार आहोत त्या पद्धतीने शंभर टक्के जरी आपण पूर्णपणे यशस्वी होणार नसू तरीही आपण एक शिक्षक म्हणून आपण आपल्या पद्धतीने पूर्ण वेळ देऊन आपण विद्यार्थ्यांना विकसित करण्याचा, त्यांचा क्षमता पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करू असं मला या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी खात्री देते, शाश्वती देते. कारण एका ठिकाणी असं म्हटलं जातं की हातांनी जे पेरावे तेच उगवून हाती पडते, हातांनी जे पेरावे तेच उगवून हाती पडते, पाप पुण्य भले बुरे सर्व हातांनीच घडते, हातांनी जे पेरावे तेच उगवून हाती पडते, पाप पुण्य भले बुरे सर्व हातांनीच घडते. हात म्हणजे हात, त्यांना जातपात नसते, कारण श्रमणाऱ्या हातांनीच जीवनाला वैभव चढते. आणि म्हणून आपण सर्वजण आपापल्या पातळीवर कार्य करणार आहोत आणि आपल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमता विकसित करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी या ठिकाणी संयोजकाचे आभार मानते. धन्यवाद.